योगी आहेत तर योग्याचं ज्ञान आधी जन्माला आलंय आणि नंतर माऊली जन्माला आलेत. म्हणून संसाराचं असेल, दानाचं असेल, जपाचं असेल, तपाचं असेल, विज्ञानाचं असेल, संसाराचं ज्ञान सुद्धा माझ्या माऊलींना आहे, यात तीळ मात्र शंका नाही. पहिला प्रश्न संपला. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानाची आपण जर खोली पाहत असू तर असं होईल, समुद्रासमोर उभं राहिलोय आणि त्या समुद्राची खोली मोजता येईल का हो? म्हणून माऊलींच्या साहित्याला स्पर्श करण्याचं थोडंसं धारिष्ट्य करते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माऊली ज्ञानोबारायांना सगळं सर्वज्ञता हा शब्द माऊलींकडेच लावावा बरं का. उपजताची ज्ञानी, बरोबर? ज्ञान म्हणूनच तर माऊली ज्ञानोबारायांचं नाव ज्ञानेश्वर आहे की नाही? ज्ञानेश्वर माऊली आपण माऊलींना म्हणत असताना ऐका, माऊली ज्ञानोबारायांनी सगळ्या असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये सापडणार नाही. जर आपण माऊलींना दानाविषयी प्रश्न विचारला, आज असं म्हणतात, शतेषु जायते शूर सहस्रेषु च पंडित वक्ता दस सहस्रेषु दाता भवती वानवा. जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी वांझ भली काहे को खोये नूर. आईनं जन्म द्यावा तो मुलगा एकतर भक्त असावा, दुसरा देशभक्त असावा, नाहीतर दानशूर असावा. नाहीतर ती आई वांझ राहिली तरी काही हरकत नाही. मग या दानाला जर कलियुगामध्ये एवढं अनन्यसाधारण महत्त्व दिलंय तर ते दान नेमकं कसं आहे हे माऊलींच्या भाषेत थोडं बघू आणि मग पुढे जाऊ. आज सुद्धा आपण एवढा सुंदर हा कार्यक्रमाचं आयोजन केलंय, याचं उद्दिष्ट काय आहे? ज्ञानदान व्हावं, अन्नदान व्हावं, बरोबर की नाही? मग दान काय असतं, दान कसं असतं हे थोडंसं बघूयात. गीतेच्या 17व्या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतात की दान, थोडक्यात सात्विक दान काय आहे बरं का, सात्विक दान कसं असतं? भगवंत सांगतात जे दान आहे सात्विक दान, ते देश काल पात्र बघून द्यावं बरं का. देश काल पात्र बघून जे दिलं जातं त्याला सात्विक दान म्हणतात. पण माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की देवा तू थोडं अपूर्णच सांगितलं, केवढं मोठं धारिष्ट आहे हे माऊली ज्ञानोबाराय. आणि एक सांगू, श्रीकृष्णाच्या एक काकणभर पुढंच माऊली बोलतात.
माऊली म्हणतात, देवा दान कसं द्यावं हे सांगितलंस, पण ते कसं मिळवावं हे सांगायचं राहिलं की. एखादी गोष्ट आपण तेव्हाच देऊ शकतो जेव्हा ती आपल्याकडे असेल, बरोबर की नाही? एखादी गोष्ट आपण दुसऱ्याला तेव्हाच देऊ शकतो जेव्हा ती आधी आपल्याकडे असेल. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतात की सात्विक दानाची खरी व्याख्या माऊलींकडून ऐका. तरी स्वधर्म आतोते जे जे मिळे आपणाते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. सात्विक दान त्याला म्हणावं की जे देश काल पात्र बघून तर दिलंच जावं, पण ते सन्मानानं दिलं जावं. दिल्यानंतर त्याबद्दल मनात हळहळ नसावी. एकदा दान दिलं ना त्या गोष्टीकडे परत बघू वळून सुद्धा बघू नये. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात ते ते दिजे बहुते सन्मान योगे. सन्मानानं जे दिलं जातं त्याला सात्विक दान म्हणतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका, म्हणून आता जर सगळ्याच विषयी ज्ञानोबारायांचं ज्ञान बघितलं तर आपल्याला वेळ कमी पडेल. म्हणून यापेक्षा लवकरात लवकर माऊली ज्ञानोबारायांना भक्तीचा अनुभव आहे का हे जर आपण बघितलं तर माऊली ज्ञानोबाराय म्हणजे कोण आहे तो? ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा,
ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा.
विठ्ठल नामे मुक्त पेठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठा.
ज्ञानदान घडे श्रेष्ठ, ज्ञानदान घडे श्रेष्ठ, ज्ञानदान घडे श्रेष्ठ, ज्ञानदान घडे श्रेष्ठ.
ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा आणि ज्ञान दान घडे श्रेष्ठा. ज्ञानाचं दान जर कुठे घडत असेल तर ते माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये. बघा, आज जर आपण विचार केला, आपण म्हणतो की नाही, मोठ्याच्या संगतीत गेलं की मोठं व्हायला वेळ लागत नाही, महापुरुषांच्या संगतीत राहिलं की मोठं व्हायला त्यांच्यासारखे विचार यायला वेळ लागत नाही. मग आपण आज असं म्हणू, आपल्याला जर माऊलींची संगत पाहिजे तर आज ज्ञानोबाराय कुठे आहेत? आज आपल्याला तुकोबारायांची संगत पाहिजे, तुकोबाराय कुठे आहेत? आज आपल्याला नाथबाबांची संगत पाहिजे, नाथबाबा कुठे आहेत? तर ज्ञानोबारायांना शोधायचं असेल तर ज्ञानेश्वरीचं बोट धरा, तुकोबारायांना शोधायचं असेल तर गाथा वाचा, नाथबाबांना शोधायचं असेल तर एकनाथी भागवताचं पारायण करा आणि यातच आपल्याला महापुरुषांची संगत मिळेल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एवढं सगळं सांगण्याचा माझा भाव एकच होता की माझ्या माऊली ज्ञानोबारायांना योगी असून सुद्धा संसारातून आपली सोडवणूक कशी करून घ्यायची याचं ज्ञान आहे. म्हणून माऊली ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात, जर तुम्हाला या जन्म मृत्यूच्या संसारातून बाहेर यायचं असेल तर तुम्ही काय करा, अभंगाचं पहिलं चरण.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी,
राम कृष्ण नामे दोन्ही साजिरे, राम कृष्ण नामे दोन्ही साजिरे.
हा राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरी.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे, राम कृष्ण नामे दोन्ही साजिरे.
हृदय मंदिरी स्मरकारे, हृदय मंदिरी स्मरकारे, आपुली आपण करा जोडवण, आपुली आपण करा जोडवण.
हृदय मंदिरे स्मराकारे, हृदय मंदिरे स्मराकारे, रे, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण,
आपुली आपण करा सोडवण. हा रामकृष्ण नामे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे.
रामकृष्ण नामे दोन्ही साजिरे, हृदय मंदिरी स्मराकारे,
हे हृदय मंदिरी स्मराकार, हृदय मंदिरी स्मराकार.
रामकृष्ण नामी हे दोन्ही साजिरे, हृदय मंदिरी स्मराकारे. ज्ञानोबाराय म्हणतात, आवाज द्या दादा, की तुम्हाला या संसारातून जर सुटायचे, बघा आज आपण इथे जमलोय तो पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे, बरोबर. याचा भाव मी सुरुवातीला सांगितला की आपल्या पूर्वजांनी केलेल्या पुण्याचं स्मरण हा सरळ भावार्थ, यात फार गुंतण्यासारखं काहीच नाही. परंतु आयुष्यभर बघा, जीवन जगत असताना दिवसभर एवढं चांगलं काम करा की रात्री सुखानं शांत झोप लागली पाहिजे. 4 महिने असं कष्ट करा की 8 महिने सुखात आपल्याला जगता आलं पाहिजे. आयुष्यभर एवढं चांगलं जगा, एवढं चांगलं जगा की या श्रीगोंदा तालुक्यामध्ये आपल्या पुण्यस्मरणाला आलेला प्रत्येक जण आपल्याला चांगली गती मिळावी ही प्रार्थना केली पाहिजे. आणि खरं जर जीवनाचं सार्थक कशात म्हणू तर या दिवसातच आहे. या दिवसामध्ये आपल्या जीवनाचं सार्थक आहे. आयुष्यभर आपण धन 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 धन, पण नावापुढे शेवटी काय लागतं? निधन. बरोबर की नाही? या जगाच्या पाठीवर मनुष्य हा असा प्राणी आहे जो 3 गोष्टीच्या मागे जातो, बरं का. चौथी गोष्टच नाही असेल तर मला सांगा, मी Kirtan करायचं बंद करेल. एवढं धाडसानं बोलते म्हणल्यावर खरंच असेल. 3 गोष्टीच्या मागे मनुष्य जातो, कुठलाही असला तरी, बरं का. पहिला आहे पैसा, दुसरा आहे नाव आणि तिसरा आहे स्त्री. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका, पहिली गोष्ट, मनुष्य जन्माला आल्यापासून ते शेवटपर्यंत फक्त आणि फक्त पैशाच्या मागे धावतो. पैसा म्हणजेच पैशाचं दुसरं नाव काय आहे?
लक्ष्मी पाय लक्ष्मीच्या हाती. आपण देवाची प्रार्थना, देवाला देवाची प्राप्ती व्हावी यासाठी सुद्धा जर आपण लक्ष्मीचा आधार घेत असो तर लक्ष्मी अर्थातच पैसा आपल्या जीवनात महत्वाचा आहे, पण त्यालाही काहीतरी लिमिट आहे, काहीतरी बंधन आहे. कसं ऐका बरं का, आपण आयुष्यभर पैसा कमवू नका अशा मताची मी नाही, पण एक वाक्य सांगते बघा, पैसा आपल्याला वर आणतो, म्हणजे आपलं नाव, आपलं पद, आपली प्रतिष्ठा, पैसा आपल्याला वर आणतो, पण शोकांतिका अशी आहे की पैसा आपण वर घेऊन जाऊ शकत नाही. एकही आजपर्यंत कोणीच असं झालं नाही की जो पैसा वर घेऊन गेला, कोणीच नाही.
सांगते कबड्डी गेली नाही, हो सांगते कबड्डी गेली नाही,
सांगते कबड्डी गेली नाही, हो सांगते कबड्डी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा बाडी, सांगते कबड्डी गेली नाही, सांगते कबड्डी गेली नाही,
तुका म्हणे ज्याची संपदा बडी, सांगते कबड्डी गेली नाही, सांगते कबड्डी गेली नाही.
सांगा ते
गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, कुणाची? ज्याची म्हणजे कुणाची? इथं तुकोबारायांना रावणाच्या संपत्तीचा उल्लेख करायचा आहे. किती सोनं होतं, किती धन होतं रावणाकडे, किती शुद्ध कांचनाची सप्तकोटी. कांचन म्हणजे सोनं बरं का, आणि या सोन्याची सप्तकोटी घरं सोन्याची होती. आपल्या घरात सोनं आहे, रावणाचे घरच सोन्याचे होते. लक्षात येत आहे ना तुमच्या? आपल्या घरामध्ये सोनं आहे, रावणाचे घरच सोन्याचे होते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, पण सांगा ते कवडी गेली नाही. या रावणाच्या तीन इच्छा होत्या बरं का, आता विषय निघालाय म्हणून सांगते. या रावणाच्या तीन इच्छा होत्या. पहिली इच्छा की स्वर्गात जायला शिडी लावीन. काय? स्वर्गात जायला शिडी लावेल. दुसरी इच्छा, समुद्राचं पाणी गोड करील, गोड. आणि तिसरी इच्छा होती, हे जे सोनं आहे ना, या सोन्याला सुगंध प्राप्त करेल. पण मला सांगा, आम्ही एवढे गावं फिरतोय बरं का, एवढे गावं फिरतो, पण कोणत्याच गावाला आम्हाला स्वर्गाला जायला शिडी अजून काही भेटली नाही. तुमच्या चोराच्या वाडीत आहे का?
नाही ना अजून. बर, कितीतरी समुद्राच्या काठी आपण जात असू, पण एवढा मोठा पाण्याचा समुद्र आहे, पण शोकांतिका अशी की जाताना बाटली सोबतच न्यावं लागतं. पाणी पिता येतं का त्याचं? नाही पाणी पिता येत. किती मोठा समुद्र असला तरी पाणी सोबत घेऊन जावं लागतं. आणि म्हणूनच एका छोट्याशा झऱ्याला समुद्रानं प्रश्न विचारला बरं का. मोठा समुद्र आणि त्यानं छोट्याशा झऱ्याला प्रश्न विचारला की झऱ्या, तुला माझ्यासारखं मोठं कधी व्हायचंय? काय किती दिवस लहान लहान लहान, तुला माझ्यासारखं मोठं कधी व्हायचंय? त्या झऱ्यानं फार गोड उत्तर दिलं. तो झरा म्हणतो, मोठं होऊन खारट होण्यापेक्षा लहान राहून गोड राहिलेलं कधीही चांगलं. झरा छोटा आहे पण तहान भागवतो, समुद्र मोठा आहे पण सोबत पाणी घेऊन जावं लागतं. म्हणून या रावणाची दुसरी इच्छा होती की समुद्राचं पाणी गोड करेल, ती सुद्धा पूर्ण झाली नाही. तिसरी इच्छा होती या सोन्याला सुगंध आणीन. अहो आज कोट्यानं सोन्याची बिस्किट घरात आहेत, पण थोडा सुद्धा सुगंध अजून त्याचा सुटला नाही. भाव एवढाच आहे, सांगा ते कवडी गेली नाही. रावणाचं जाऊ द्या हो, रावणाची लंका सोन्याची होती, एवढे घरं सोन्याची होती, आपल्या भगवंताची द्वारका सुद्धा सोन्याचीच होती की, श्रीकृष्णाची द्वारका सुद्धा सोन्याची होती. पण लक्ष द्या, भगवंताची द्वारका बुडाली, रावणाची लंका जळाली आणि 2-5 एकरची आपल्याला कधी कळणार आहे महाराज? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, माझा विषय चाललाय की माणसाला पैसा हा अतिशय प्रिय आहे, धन अतिशय प्रिय, इतकं धन प्रिय आहे की ऐका काय झालं, लक्ष्मी म्हणजेच पैसा, पैसा म्हणजे लक्ष्मी. आता लक्ष्मीच्या जर एवढे लोक अधीन जात असतील तर अर्थातच लक्ष्मी मातेला गर्व होणं साहजिक आहे. अहो थोडं पद आपल्याला मिळालं की आपण सगळं विसरून जातो, बरोबर की नाही? ज्यांच्यामुळे आपण इथपर्यंत आलो त्यांना सुद्धा आपण विसरून जातो. मग जर लक्ष्मी मातेला देव सोडून सगळे लक्ष्मीच्याच मागे धावत असतील तर लक्ष्मी मातेला अहंकार होणं साहजिक आहे की नाही? लक्ष्मी मातेला काय झाला? अहंकार झाला, गर्व झाला. आणि ग आला की तिथं विनाश निश्चित आहे, बरं का? म्हणून गची बाधा कधी आपल्याला होऊ नये असं म्हणतात. लक्ष्मी मातेला अहंकार झाला, लक्ष्मी माता भगवंताला म्हणतात, देवा या जगामध्ये तुमच्यापेक्षा जास्त किंमत मला आहे, म्हणजे लक्ष्मीला आहे. आता भगवंत असे होते, भगवंत आत्ताच्या युगाप्रमाणे विचार करणारे. देव म्हणतात लक्ष्मी उगाच काही बोलू नको, पुरावा आण, पुराव्यानिशी मला तू सिद्ध करून दाखव. आता प्रत्येक गोष्टीत आपल्याला पुरावा लागतो, बरोबर की नाही? पुरावा लागतोच.
आमच्या बोलण्याला सुद्धा काही ना काही पुरावाच लागतो. आमच्या बोलण्याला साहित्याचा पुरावा लागतो, संतांचा पुरावा लागतो, बरोबर की नाही? मग लक्ष्मी मातेनं ठरवलं की आता देवाला पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवायचं. एके दिवशी काय झालं, मृत्यू लोकातून एक अंत्ययात्रा चालू होती. अंत्ययात्रा चालू असताना लक्ष्मी मातेच्या लक्षात आलं की हीच ती वेळ की मी देवाला सिद्ध करून दाखवू शकते. मग लक्ष्मी मातेनं काय केलं, त्या प्रेतावर पैशाचा पाऊस पाडायला सुरुवात केली. हा, पैशाचा पाऊस पडायला सुरुवात केल्यावर, आता कीर्तनात बसले म्हणून नाही, पण खरं खरं सांगायचं, जर त्या प्रेतावर पैशाचा पाऊस पडत असेल तर त्या प्रेताला धरून कोणी राहील का हो? हा, 2 मिनिटं प्रेत यात्रेचं बाजूला ठेवा. इथंच जर पैशाचा पाऊस सुरू झाला तर तुम्ही Kirtan ऐकाल का? हा, ऐकाल का? तुम्ही ऐकाल का नाही हा नंतरचा भाग आहे, मी करलच का नाही हा पहिला प्रश्न, बरोबर की नाही? पैसा लागतो ना महाराज. प्रेत यात्रेवर पैशाचा पाऊस सुरू केला, सगळ्यांनी प्रेताला सोडलं आणि पैसा गोळा करायला धावले. लक्ष्मी माता भगवंताला म्हणतात, देवा ही माझी किंमत आहे या जगातली. सगळ्यांनी प्रेताला सोडलं आणि पैशाच्या मागे गेले. भगवंत म्हणतात, लक्ष्मी मला एका प्रश्नाचं उत्तर दे. आणि काय देवा? सगळे पैशाच्या मागे गेले पण एक जण पैशाच्या मागे नाही ग गेला. लक्ष्मी माता म्हणतात, कोण? भगवंत म्हणतात, जो प्रेत म्हणून पडलेला आहे, जो मृत म्हणून पडलेला आहे, तो पैशाच्या मागे नाही ग गेला. लक्ष्मी माताच उत्तर देतात, अहो देवा तो कसं काय पैशाच्या मागे जाईल? म्हणे का त्याच्यात रामच राहिला नाही. भगवंत म्हणतात, उत्तर मिळालं का सांगू? जोपर्यंत मी या शरीरामध्ये आहे, जोपर्यंत भगवंताचा अंश आपल्यामध्ये आहे, तोपर्यंतच तुला किंमत आहे. एकदा मी निघून गेलो की तुला काडीची सुद्धा किंमत नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.